म्हणून तर बऱ्याचशा मी आता नवीन कीर्तनकाराला सूचना द्यालो, बाबा अर्धा तासच बोल, पण अभंगाचं काय म्हणणं आहे ते लोकाला सांग. पण आता हे नवीन कीर्तनकारानं संप्रदायाची कडच लावून टाकली बघा. अभंग घ्याले आणि सुरुवातीला जे नमनाला जे चालू करायलेत का नाही, बाबा बाबा अर्धा घंटा नमन, पांडुरंगाला नमन आणि संताला नमन, हे घरी जाऊन कर रे बाबा. लोक ज्ञान ऐकाय आले, तुझ्या नमनाची तर काय गरज आहे म्हणा. आता आम्ही काही नमन करीत नाव का? कळू दिले का तुम्हाला नमन? हो. कंबर बांधण्याच्या आधी मी काय केलं? नमनच केलंय की. पण हे ह्याला नमन केलं पाहिजे, त्याला नमन, ओम नानुषार पांडुरंगा नमन. शिक. अरे एवढी भानगड करण्यापेक्षा घरी जाऊन मोकळ्या रानात कर की. लोक घर सोडून आले तर त्याच्या उपयोगात अर्धा घंटा नमन, आणि अर्ध्या घंट्यानंतर मग म्हणते थोडा अल्पसहा परिहार, त्याचा सुरू झाला परिहार. निघताना बायको काय म्हणली आणि गेल्यास बायको असं असं म्हणते, घरोघर हेच आहे, तुला इथे येऊन सांगायची काय गरज आहे? काही जण तर म्हणते तिथून गाडी निघाली आणि वाटत पंक्चर झाली, तुझी गाडी फुकून दे, टायमाला ये आमच्या, आम्हाला काय करायचं तुझ्या गाडीला इथं? ह्याच्यापासून लोकांची सोडवण आहे का? नुसते कुटाने कुटाने अर्धा घंटा ह्याच्यात घातलं, गेला एक तास. आणि अर्धा घंटा मग ज्या लोकांनी तारीख घेतली त्याचे नाव, ज्याच्या घरी जेवले त्याच्या बायकोचं नाव, त्याचं नाव, जमलेल्या लोकांचे नाव, दीड घंटा घातला आहे ना. आणि दीड घंट्यानंतर म्हणाला चला आता आपल्याला अभंगाकडे वळायचंय. मायला यदोळ कुठं होताच म्हणालो दीड घंट्यापासून तू दीड दीड घंटा जर तुम्ही अभंगावर येणार, कशी अभंग हिच्यापाशी राहतील मला सांगा. विठाला विठाला. आणि उगाच म्हणतोय मला पुष्कळ बोलता येतंय पण वेळ नाही, वेळ भरपूर आहे तुझ्यापाशी सांगाय काही नाही, उचूत या बनवू लोक लोकायला बस. त्यांना पारकड लावून टाकली संप्रदायाची बस. अभ्यास नाही काही नाही, उगं पानसट बोलत बसाली बस. पण कसं आहे, शास्त्र सांगतंय अभंग जे संतांना काढलेत राईट, त्याचं म्हणणं काय ते लोकाला शोधून सांगा बस. तसं मला सुद्धा वायपट काही बोलता येत नाही. अभंगात जेवढं तुकाराम महाराजांनी सांगितलं तेवढंच आजच्या कीर्तनात सांगणार बस. मग आज अभंगामध्ये काय सांगितलं आहे?
वेदचे चरित्र.